nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
तलाठी संवर्गातील प्रस्तावित बदलीचा अन्यायकारक प्रस्ताव मागे घेण्यात यावा आणि प्रस्तावित बदल्या रद्द करण्यात याव्या. जिल्हा स्तरावरील तलाठी आस्थापना रद्द करून उपविभाग स्तरावर आस्थापना बदली प्रक्रिया संदर्भात सुलभ करण्यात यावी. यासह आर्थिक आणि सेवाविषयक मागण्यांसाठी मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. या अगोदर तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केले होते. आज जिल्ह्यातील तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले असून पंचवीस जुलै रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तर मागण्यांची दखल न घेतल्यास एकोणतीस जुलैपासून सामूहिक रजेवर जाणार असल्याचा इशारा विदर्भ पटवारी आणि मंडळ अधिकारी संघाने दिला आहे.
तलाठी खामगाव, विदर्भ पटवारी संघटना जिल्हा शाखा बुलढाणा व विदर्भ पटवारी संघटना उपविभाग शाखा खामगाव यांच्यातर्फे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं आज हा एक दिवसीय धरणे आंदोलनाचा दुसरा टप्पा आम्ही ठरवलेला आहे. मान्य जिल्हाधिकारी यांनी बुलढाणा जिल्ह्यातील काही तलाठी यांच्या ज्या अन्यायकारक बदल्या गेलेल्या आहेत त्या बदलीचा प्रस्ताव त्यांनी मान्य आयुक्त यांना पाठवलेला आहे. तो त्यांनी मंजूर केल्यानंतर या तलाठ्यांच्या अन्यायकारक बदल्या होणार आहेत, तर तो प्रस्ताव त्यांनी आवर्जून रद्द करावा अशी आमची एकमुखी सर्वांची एकच ही प्रमुख मागणी आहे. यापुढील भूमिका आमची अशी आहे की जर श शासनाने आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर दिनांक पंचवीस रोजी पूर्ण जिल्ह्यातील तलाठी व मंडळ अधिकारी हे जे कलेक्टर ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन करतील आणि तरीही जर शासनाने आमच्या ही मागणी मान्य केली नाही तर अठ्ठावीस तारखेपासून पूर्ण कामबंद आंदोलन आम्ही करणार आहोत.
आमची प्रमुख मागणी जी आहे, जिल्हा आस्थापना रद्द करावी आणि पूर्ववत उपविभाग आस्थापना करावी. नंतर आमची जी दुसरी मागणी आहे की अन्यायकारक ज्या बदल्या झालेल्या आहेत त्याचे प्रस्ताव त्वरित मागे घेण्यात यावे. आणि आम्हाला गेल्या दोन ते तीन वर्षापासून तलाठी लॅपटॉप प्रिंटर मिळालेले नाही, त्यामुळे आमची दैनंदिन कामकाजावर त्याचा परिणाम होत आहे. तलाठी हा स्वखर्चातून त्याचे लॅपटॉप प्रिंटर सतत दुरुस्त करून काम करत आहे, परंतु निवेदन देऊन सुद्धा शासनाला आमच्या निवेदनांची कुठल्याही प्रकारे आतापर्यंत दखल घेतली नाही. तसेच आम्हाला गेल्या दोन वर्षा दोन हजार एकोणावीस पासून तलाठी कार्यालय भाडे सुद्धा अद्यापर्यंत मिळाले नाही. त्यामुळे आम्हाला तलाठी सुसज्ज कार्यालय नसल्यामुळे आमची गैरसोय होते खेड्या ग्रामीण भागामध्ये काम करताना. आणि आमची जे एक शासनाचा अतिशय महत्त्वाचा बिंदू म्हणून आम्ही एक खेड्यामध्ये काम करतो, तर आमची प्रत देखील त्यामुळे कमी होत चाललेली आहे. नंतर आमच्या ज्या अनेक मागण्या आहेत त्या देखील आमच्या काही आर्थिक मागण्या आहेत त्या देखील त्यांचे देखील आम्ही निवेदनं वारंवार शासनाकडे देत आहोत, पण कुठलीही दखल घेतल्या जात नाहीये. म्हणून हे आंदोलन आम्ही अतिशय तीव्र आणि तीव्र तीव्र स्वरूपात छेडत आहोत. आणि जर हे आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, आमच्या जर अन्यायकारक ज्या बदल्या प्रस्ताव रद्द झाले नाही, तर हे आंदोलन आम्ही कामकाज पूर्णपणे बंद करून गैरसोयीने शास जनतेची देखील गैरसोय यामध्ये होणार आहे. त्यामुळे शासनाने लवकरच आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी अशी आमची विनंती.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.